जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत, आपल्याकडे बिल्डिंगच्या बाजूला चिखलोली महोत्सव लागला आहे, तर तिथे जाऊया. आपल्यासोबत बायको पण आहे आणि भाचा आहे अध्याय. चला जाऊन दाखवतो तुम्हाला काय काय तिकडे. चल, झाली तयारी, निघायचं का अध्याय? चल जत्रेला जाऊन येऊया. चल जत्रेला जाऊया आपण. काय काय घेणार तू?
खेळणी.
खेळणे.
आणि गाडीत बसशील का?
गाडी.
हां, कोणत्या गाडीत बसशील?
हा.
पटकन बोल, स्लो मोशन. कोणत्या गाडीत बसशील?
बाईकवर.
चल तिकडे जाऊन बसू आपण गाडीत,
बाईक.
बाईकवर. चल मित्रांनो, महाराजांचं दर्शन घेऊया आधी. मित्रांनो, सर्वोदय नगर चिखलोली महोत्सवाचा आता आपण आतमध्ये एंट्री मारली आणि खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता.
मामा, मला खेळणे पाहिजे.
हा खेळणी चालेल, घेऊ. चल दे, काय पाहिजे तुला?
एक काम कर ना, एक हे घे आणि एक ते हवं तर घे.
ते घे, होता आधी आपल्याकडे. मस्त मस्त आहे मूर्त्या. मित्रांनो, झणझणीत आगरी आणि मालवणी स्टाईलचे खाद्यपदार्थ तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर आहेत. लहान मुलांसाठी खूप व्हरायटी आहे पाळण्याची, तुम्ही बघू शकता. खूप एन्जॉय करतात लहान पोरं. कशात बसायचं रे? हा, तुला रिक्षा भेट.
रिक्षावाला बनवायचंय का तुला?
मित्रांनो, हा वाला आयटम मस्त आहे एकदम आणि खूप मोठे मोठे पाळणे पण तुम्ही असे या ठिकाणी बघू शकता. आता अध्यायला रिक्षात बसायचंय, बसवू त्याला रिक्षात.
बसतो का तू? कशामध्ये तुला कशामध्ये बसायचंय?
चालव जा, एक जण आहे वाटतं कोणतरी. बाय कर, बाय कर. हा, दोन मिनिट हा, देतो देतो देतो. ए, बसायचंय का तुला याच्यात?
लाल कलरचं आहे. दिसली का त्याला? त्याला सोडून दिलं.
हा पाण्यात बसायचं आहे का कोणत्या कशात मध्ये?
त्याच्यावर
हे डेंजर आहे खूप.
डेंजर मध्येच बसते.
मित्रांनो, हे मिकी माऊस जम्पिंग पण खूप मस्त असतो आयटम. आपण लहानपणी खूप याच्यावरती एन्जॉय केलाय. या ठिकाणी विविध पान आहेत, वेगवेगळ्या फ्लेवरचे पान आहेत. आणि लोणचं तुम्ही बघू शकता, राजस्थानी पिकल्स, सगळे लोणचं आहे तिकडे. हे बघ सत्तर रुपयाला आहे, कोणतं पण घ्या, सत्तर रुपये.
ये सस्ता अच्छा और बढ़िया खिलौना सत्तर रुपए में, हर माल सत्तर रुपया. काय पण घ्या, कुठला पण घ्या, चांगले चांगले.
मित्रांनो, पापडाचे पाकिट आहेत, शंभरला तीन आहेत, कोणते पण घ्या. अशी फुकट पापड खाते बा, फुकट दिले तर. ए तू पण खा पापड. मित्रांनो, इकडे दहा रुपयापासून सेल लागलाय. दहा रुपये, पन्नास रुपये, तीस रुपये असे वेगवेगळे रेट आहेत.
कौशल्य घाबरायला घेऊ का?
क्या क्या आहे? मित्रांनो, छोटीकडनं थोडी खेळणी वगैरे घेतली आहेत आपण, तिला पण मदत म्हणून. आणि अशा प्रकारची छोटी जत्रा आणि मिनी ब्लॉग झाला आपला. आणि या ठिकाणी बायकांचं फंक्शन चालू आहे. चला पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.